एकाच दिवसामध्ये गोड असणारी द्राक्ष आंबट झाली आणि तो दिवस होता अठ्ठावीस नोव्हेंबरचा. आणि या अठ्ठावीस नोव्हेंबर दिवशी राज्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलं आणि द्राक्ष पंढरी मानल्या जाणाऱ्या तासगावमधील खुजगाव या गावामधील द्राक्ष उत्पादकांवरती आपली जी द्राक्षे आहेत ती ओढ्यामध्ये टाकून द्यायची वेळ आली. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसमोर संकटाचा डोंगर उभा राहिला आहे आणि त्यांच्या द्राक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कूज होऊन ते द्राक्षे मजुरांच्या सहाय्याने ओढ्यामध्ये टाकून देण्याची वेळ ही द्राक्ष उत्पादकांवरती आली.
मी महेश सुभाष पाटील, मुक्काम पोस्ट खुजगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. अं, हा माझा द्राक्षाचा प्लॉट सव्वा एकर आहे. अं, गेल्या वर्षी या प्लॉटमध्ये तीन हजार पेटी माल निघाला होता. यावर्षी सुद्धा चार हजार पेटी अं, उत्पन्न अपेक्षित होतं, पण परवा एकोणतीस नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबर रोजी जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये माझा सर्वच्या सर्व चार हजार पेटी माल फुटून क्रॅक होऊन गेला. या अवकाळीमुळे अं, माझ्या टोटल बागेचं सर्व अं, झाडावरचा माल खराब झाला असल्यानं मला तो झाडावर ठेवणं शक्य नव्हतं. त्यामुळं मी चाळीस मजूर लावून आणि दोन ट्रॅक्टरनी अं, तो जवळजवळ तीन ट्रॉली माल अं, ओढ्यात नेऊन अं, ओतून टाकला.
तासगाव तालुक्यातीलच जिल्ह्यामधील एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर या दिवशी पडलेला जे अवकाळी पाऊस आहे त्यामुळे द्राक्ष उत्पादकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि याच नुकसानीमुळं शासनाने याची दखल घेऊन आर्थिक मदत मिळावी, त्याचप्रमाणे द्राक्ष उत्पादकांची कर्जमाफी व्हावी अशी मागणी होत आहे. द्राक्षाची घड फेकून देण्याची वेळ आल्याने द्राक्षाच्या निर्यातीवर देखील याचा परिणाम होणार आहे. तर नक्कीच आपण काय होतंय आणि द्राक्षावरती याचा परिणाम होईल का, आगामी येत्या वर्षांमध्ये द्राक्ष शेती ही कमी होईल का, हा एक प्रश्नच आहे.